Audio Jungle.
मिरजेत विनापरवाना पिस्टल बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील दोघांना अटक, एक परागंदा, तब्बल 5 पिस्टल जप्त, LCBची कारवाई. मिरजेत विनापरवाना पिस्टल बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणकडून अटक करण्यात आली आहे, तर एक जण परागंदा झाला आहे. त्याच्याकडून तब्बल 5 देशी बनावटीचे गावठी पिस्टल आणि 12 जिवंत राऊंड जप्त करण्यात आले आहेत. मलिक सलीम शेख राहणार बामनोई, प्रथमेश उर्फ पाट्या सुरेश पाटोळे राहणार बामनोई या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर एक राजेंद्र सिंग गोलू सिंग बडवानी सिंग टकराना राहणार ग्राम उमरटी, पोस्ट बलवाडी, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेशाचे तिघजण या गुन्ह्यातील आरोपी आहेत. अग्निशस्त्र बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीवर लक्ष ठेवून कारवाई करण्याच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक मिरजेत आले होते. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेत रमा उद्यान येथे दोघेजण अवैध अग्निशस्त्र पिस्टल विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 5 देशी बनावटीचे पिस्टल व 12 जिवंत काडतुसे पोलिसांना मिळाले आहेत. त्यांच्याकडे कोणताही कायदेशीर परवाना नव्हता. सदरची पिस्टल आणि काडतुसे कुठून आणली याची माहिती घेतली असता त्यातील प्रथमेश पाटोळे यांनी पिस्टल मध्य प्रदेशातून राजेंद्र सिंग टकराना याच्याकडून विक्री करण्याच्या उद्देशाने विकत आणल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान सदरची पिस्टले विकणारा राजेंद्र सिंग टकराना याच्या मागावर पोलीस गेले असता तो तेथून पळून गेला, मिळून आला नाही. दरम्यान यातील मलिक शेख याच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आणखी एका शस्त्र अधिनियमच्या गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी मिरजेत ही मोठी कारवाई करत अवैध पिस्टल अग्निशस्त्र बाळगणाऱ्याचे कंबरडे मोडले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपाधीक्षक प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, दत्तात्रय पुजारी, उपनिरीक्षक कुमार पाटील, अनिल आयनापुरे, अमोल आयदळे, आमसिद्ध खोत, बसवराज शिरगुप्पी, बाबासाहेब माने, इम्रान मुल्ला, संकेत मगदूम, सुशील मस्के, झाकीर हुसेन काजी यांनी केले आहे.